शेतकरी मित्रांनो, सरी इतकी खोल पाडायची की जुने लोक म्हणायचे की सरीमध्ये घागरच बुडवली पाहिजे बुवा, इतकी सरी खोल पाडायची. तर शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र दत्ताभाऊ दहिफळे आणि तुम्ही पाहत आहात gavkari apla shetkari mitr हे YouTube channel आणि दत्ताभाऊ दहिफळे हे फेसबुक चॅनल. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या ऊस लागवड करीत असताना सरी कशी पाडली पाहिजे ह्या विषयावर चर्चा करणार आहेत. बेणं कसं आथरलं पाहिजे हे बी चर्चा करणार आहेत. तर तुम्ही बघू शकता, ह्या बेणं बघा आथरलेलं, हे पहा बेणं कसं आथरलेलं आहे. काय वाटतंय तुम्हाला, बेणं हे आथरलेलं दिसतंय, ही योग्य पद्धत आहे का चुकीची पद्धत आहे, कोणची पद्धत आहे? काही जागेवर जर बघितलं तर ह्या पहा, हे बेणं असं आहे. हे याला किती कांड्या आहेत माहिती आहे बेण्याला? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि ही 11वी, म्हणजे 11 कांड्या असणारं बेणं आपण ऊस लागवडीसाठी आता असं आथरलेलं आहे. परत आणखीन दुसऱ्या जागेवर पण दाखवून देतो, हो का, ह्या पण ऊसाला बघा, 1 2 3 4 5 6 आणि 7, ह्या अशा 7-7 कांड्या जर ह्या बेण्याला वापरल्या तर. आणि शेतकरी मित्रांनो, आज महत्त्वाचा मुद्दा सांगायचा एकच आहे किंवा ऊसाची लागवड करताना आपल्याकडून ज्या चुका व्हायला लागल्यात ह्या चुका आपण करायच्या नाही. तर मित्रांनो, आता आपण बेण्याची निवड कशी केली पाहिजे, बेणं कसं आथरलं पाहिजे ह्याच्यावर पण आपण आता चर्चा करणार आहोत. तर मी तुम्हाला आता दाखवून दिलं की बाबा काही काही ऊस तर असे आहेत इतकाले की ज्याला 10 आणि 11 कांड्या आहेत, पण काही जागेवर तर असं बी आहे. आता ह्या का हे एक बेणं आणि हे एक, हे दोन ऊसाच्या कांड्या मी तुम्हाला दाखवून देतो. ह्या का ही एक कांडी, ह्या का ही कांडी ही अशी उरलेली आहे, ती पण कुठं आहे, ह्या डोळ्या जागेवर, आणि इकडचा पण डोळा गेलेलाच आहे. पुन्हा आणखीन ह्या का हे ऊस, ह्या ऊसाचे पण ह्या का असे डोळे गेले आहेत. ह्या का इथून पण गेलेला आहे, ह्यो पण गेलेला आहे. हे एक डोळा चांगला आहे पण एकदम मरका ऊस आहे, म्हणजे ह्या ऊसामध्ये एवढी ताकद नाही. मग जर हे जर ऊस जर आपण असे आथरले तर इथून ते इथपर्यंत ह्या जागेमध्ये आपला ऊस एकही फुटणार नाही, एकही डोळा येणार नाही. म्हणजे आपली संख्या नियोजनाची जी आपली इच्छा आहे किंवा आपल्या ऊसामध्ये संख्याचं नियोजन झालं पाहिजे, तर ती आपली पूर्ण ह्या पद्धतीमध्ये कधीच होणार नाही. आता ऊसाची लागवड करीत असताना सरी किती खोल पाडली पाहिजे, आता सांगितलं मी तुम्हाला की जुन्या लोकांचं म्हणणं होतं की सरीमध्ये घागर बुडली पाहिजे. काय करायचं आपल्याला घागर बुडवून त्याच्यामध्ये? तुम्ही आपण जर लक्षात आणलं तर आता हो का ही आपली सरी आहे, कमीत कमी 1 ते 1.5 फूट खोल झाली असेल ही सरी, 1 ते 1.5 फूट इतकी अशी खोलीची ही सरी असेल. तुम्ही एक गोष्ट लक्षात आणा की ज्या जागेवर आपण जमिनीची लेवल करतो, लेवल करतो म्हणजे तिकडची माती लोटून टेकडावरची माती लोटून खड्ड्याच्या जागेवर आणतो, तर ज्या जागेवर आपण लेवल केली त्या जागेवर जमीन पिकत नाही, हे प्रत्येकाचा अनुभव आहे. तसंच सेम आपली जी सुपीक जमीन आहे ही सगळी सुपीक जमीन लय झालं एक टीसभर खोल असती, नाही तर एक ईदभर धरा, इतकीच खोल असती फक्त. आपली सुपीक माती म्हणजे ज्या मातीमध्ये आपण टाकलेलं खत असन, गावरान खत असन, झाडाचा जे पालापाचोळा कचरा आहे सगळा पडलेला आहे आणि सेंद्रिय कर्ब असणारी जमीन ही फक्त आपली एक ईदभर आवश्यकती खालून जमिनीपासून. आणि आपण काय केलंय, ही जी सरी पाडली ही बघा किती खोल सरी पाडली. ह्या सरीमधली जी आपली सुपीक माती होती ती सगळी सुपीक माती आपण अशी लोटून सरी यंत्राच्या साहाय्यानं बाजूला लावली, म्हणजे इथं लावली. आणि आता हे ऊसाची लागवड आपण ह्या सरीत करायला होतं. खाली जी माती निजूर आहे, तिच्यामध्ये जीवाणू संख्या कमी आहे, अशा जमिनीमध्ये आपण ऊसाची लागवड करायला होतो. त्याच्यामुळं आता ह्याची जी मुळी जाणार आहे ती मुळी पण खाली जाणार आहे, म्हणजे ती पण माती एवढी सुपीक नाही खालची माती. म्हणजे आपणच पुन्हा काय म्हणत होतं की अरे ऊस लागवड करून 2 महिने झाले आणखीन ऊस उठाच ना, उठाच ना म्हणजे ऊस वाढा ना, 2 महिने झाले 3 महिने झाले ऊसच वाढा ना, कसं काय? त्याचं कारण हेच येतं की आपली जी ऊसाची जी मुळी ही आपली सुपीक जमिनीत राहत नाही. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, ऊसाची सरी पाडताना जास्तीत जास्त एक ईदभर सरी पाडा. एक ईदभर कशामुळं की आपले जे जीवाणू येतं हे येतं सगळे त्या मातीत राहतील आणि आपण जे ऊस लावतो हे पण आपण सुपीक जमिनीत लावतो. तर आज मी तुम्हाला दाखवून देणार आहे किंवा आता ह्या जागेवर एवढी खोल सरी पाडली आणि बऱ्याच वेळेस आपण काय होतो, जर खोल जर सरी जर नाही पाडली तर आपण ट्रॅक्टरवाल्यावर पण नाराज होतो किंवा ट्रॅक्टरवाले लावितच नाही तर चांगली खोल सरीच पाडीत नाही तर ह्याच्यामुळं. पण आज मी तुम्हाला दाखवून देणार आहे की सरी कशी पाडली पाहिजे. तर आपण आता जाऊ आपल्या दुसऱ्या शेतात. आताच आपण बघितलं की पारंपरिक पद्धतीनं सरी कशी पाडली आणि ऊसाची लागवड कशी केली, बेणं कसं आथरलं हे आताच आपण बघितलं. तर आता आपण आलो तर आपल्या शेतामध्ये. आपल्या शेतामध्ये बघा सरी कशी पाडली. हो का, ही सरी. आता तुम्ही तर काही काही तर म्हणजे ही काय सरी झाली का, ही सरी एवढी खोल नाही. आता ह्या जागेवर जर आपण बेणं आथरिलं आणि ही जी मोकळी माती ही आपण आता ह्याच्यावर लोटणार आहे अशी. अगोदर ह्या रानामध्ये फक्त आता सोयाबीन काढली आणि सोयाबीन काढून ह्याच्यामध्ये रोटावेटर हाणलं आणि रोटावेटर हाणून डायरेक्ट जे आपलं सरीयंत्र होतं त्या सरीयंत्राने उगा आल्हाद आल्हाद एकटीच भरच्या आसपास एक अंदाजाने अशी सरी आपण इथं पाडलेली आहे. आणि ह्याच्यावर जे आपण माती लोटणार आहेत ही पण माती आपली एकदम सुपीक माती राहणार आहे. ह्याच्यामध्ये बघा ह्या का काडी कचरा आहे ते सगळं आपलं वरली वरली जी मोकळी माती सुपीक माती आहे ही माती आपण ह्या बेण्यावर टाकणार आहेत आणि बेणं थोडं थोडं बुजून घेणार आहेत. तर आताच बघितलं आपण की बाबा बेणं पण किती लागलं, कसं आथरिलं आहे ते पण बघितलं. आज ह्या इकडचं जे आपलं शेत आहे ह्या शेतामध्ये आपण या पद्धतीनं ऊसाची लागवड करणार आहेत रोपाची. त्याच्यामुळं हे रानात आणखीन ते रोपं आले नाहीत म्हणून आपण थांबलेलो होतो. पण इकडच्या बाजूला आपण आता रोपाची म्हणजे ऊसाची लागवड केली आहे. तर इकडून या मी तुम्हाला दाखवून देतो किंवा ह्या जागेवर आपण ऊस कसा लावला तर ह्या जागेवर प्रत्येक जागेवर आपण तशी कांडी पद्धतीनं, मी तुम्हाला मागच्या वेळेस व्हिडिओ करून टाकला होता का, सेम त्या पद्धतीने हो का, ही अशी कांडी फक्त एक डोळा कट केला, एकच डोळा कट करून इथं लावलेला आहे आणि प्रत्येकाचा डोळा वर केला आहे. हो का, हे डोळा बघा इथं, हे इथं हे असं डोळा प्रत्येक कांडीचा वर केलेला आहे आणि ह्याला ठिबकणी पाणी आहे. आणि ज्या लावणाऱ्या महिला होत्या त्यांना पण प्रत्येकाला सांगितलं होतं किंवा ऊसाचा डोळा हे व्यवस्थित बघून घ्या आणि डोळा वर करूनच त्याची लागवड करा. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांचा असा प्रश्न पण येईल किंवा इतका आल्हाद ऊस लावला आहे, मग ह्या ऊसाला माती कशी लागणार, पुन्हा आणखीन हे ऊस पडन. पण मित्रांनो, आज जर बघितलं तर जे ऊस चांगला येईल, म्हणजे ज्या ऊसाची चांगली वाढ होईल, ह्यो प्रत्येक ऊस पडतोयच. तुम्ही किती माती लावा. आता आपण जर तिकडे बघितलं आपला 13007 ही ऊसाची लागवड जर बघितली तिथं, तर ज्यावेळेस आम्ही बळीराम रेझर केलं होतं त्यावेळेस मोठी भरणी केली होती, त्यावेळेस आम्ही 2-2 3-3 कांड्या त्याच्या बुजत्यान खाली जमिनीमध्ये अशा पद्धतीने त्याला माती लावली होती. पण मित्रांनो, ऊस जर चांगल्या प्रकारे जर वाढला, त्याची जर वाढ चांगली झाली, 30-35 कांड्या 27-28 पासून जर पुढं कांड्या जर वाढल्या तर ते ऊस 100% पडणारच. कारण की तितक्या उंची झाल्याच्या नंतर आणि थोडंसं पाऊस आला, वारं आलं, त्या पावसामध्ये जमीन थोडी गिळगिळ झाली की ऊस पडतच असतोय, त्याच्यामुळे त्याचं काही अडचण येत नाही. आणि ही लागवड केल्यामुळं ऊसाचा जोम चांगला राहतोय, त्याला सेंद्रिय कर्ब वरच्या वरी मिळतोय खाल्यासाठी ह्यासाठी. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यापाशी ठिबकची व्यवस्था आहे त्यांनीच अशी पाडा, ज्यांना ठिबकची व्यवस्था नाही त्यांनी थोडी खोल जरी पाडली तरी चालती, पण निव्वळच लय अशी घागर बुडून अशी सरी बिलकुल पाडू नका. कारण की तशा पद्धतीमध्ये आपलं जे सुपीक माती ही आपण सुपीक माती साईडला लावावं लागलो होतं आणि खालच्या निजूर मातीमध्ये ऊस लावावं लागलो. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. काही जर चूक होत असेल तरी कमेंट करून नक्की सांगा. तर gavkari apla shetkari mitr हे YouTube channel आहे आणि फेसबुकला दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं पेज आहे, ह्या दोन्हीला पण फॉलो करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.